परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी उच्च न्यायालयाने संबंधित पोलिसांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. पोलीस अधीक्षकांना आदेश दिले होते. मात्र या निर्णयाविरोधात राज्य सरकारने अपील दाखल केलं होतं आणि सर्वोच्च न्यायालयाने हे अपील फेटाळून लावलेलं आहे. औरंगाबाद खंडपीठाचा म्हणजे छत्रपती संभाजीनगर म्हणजे ज्याला औरंगाबाद खंडपीठ म्हणतात त्याचा निकाल कायम ठेवण्याचा आदेश दिला आहे. काही महिन्यापूर्वी शहरातील Dr babasaheb ambedkar यांचा पुतळा म्हणजे परभणी शहरातील Dr babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याच्या परिसरात असलेली संविधानाची प्रतिकृतीची विटंबना झाली होती. त्याच्यानंतर परभणीमध्ये बंद पुकारण्यात आला होता. बंद दरम्यान झालेल्या दगडफेक प्रकरणी, जाळपोळ प्रकरणी पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेतलं होतं. विधी पदवीचं शिक्षण घेत असलेले सोमनाथ सूर्यवंशी या तरुणासह पोलिसांनी अनेकांना अटक केली होती. त्यांचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर राज्यभरात या घटनेचा निषेध व आंदोलन करून सोमनाथला न्याय देण्याची मागणी करण्यात आली होती. केवळ राज्यातीलच नव्हे तर देशातील विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी इथे येऊन सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतली होती. आपल्या मुलाचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला अशी भूमिका घेत सोमनाथ यांची आई विजयाबाई यांनी थेट उच्च न्यायालयाचे दार ठोठावले होते. सुनावणीमध्ये उच्च न्यायालयाने सोमनाथचा मृत्यू हा न्यायालयीन कोठडीत झाला असल्याचं सांगितलं आहे. या प्रकरणात दोषी असलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर सोमनाथ यांच्या आईने दिलेल्या तक्रार अर्जानुसार मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून तपास हा उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे द्यावा असा आदेश न्यायालयाने दिला होता. मात्र या प्रकरणात राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. सर्वोच्च न्यायालयाने खंडपीठाचा निर्णय कायम ठेवत राज्य सरकारचे अपील फेटाळून लावले आहे. या प्रकरणाचा निकालासंदर्भात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी एक्सवर पोस्ट करून निकालाची माहिती दिली आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीतील मृत्यू प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने 30 जुलै 2025 रोजी महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाच्या म्हणजेच औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशाला कायम ठेवलेला आहे व दोषी पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. हा निकाल महायुती सरकारसाठी मोठा धक्का मानला जात आहे, कारण राज्य सरकारने उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं होतं. या प्रकरणाची पार्श्वभूमी नेमकी काय आहे तर परभणी शहरामध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर या घटनेनंतर मोठा हिंसाचार, जाळपोळ झाली होती. त्यानंतर सोमनाथ यांच्या आईने विजयाबाई सूर्यवंशी यांनी न्याय मागण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली होती. उच्च न्यायालयाने 4 जुलै 2025 रोजी एका आठवड्यात गुन्हा दाखल करण्याचे आदेश देखील दिले होते. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निकाल हा उचलून धरला आहे आणि गुन्हा दाखल करण्याचे आदेश कायम ठेवलेले आहेत. या सगळ्यावर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी या प्रकरणात युक्तिवाद केला असून त्यांनी निकालाचे स्वागत केले आहे. या निर्णयामुळे पोलीस कोठडीतील मृत्यू प्रकरणांच्या चौकशीसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे तयार होण्याची शक्यता आहे.
आता या सगळ्याचा परिणाम काय, तर आता दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार असून जे जे रुग्णालयातील डॉक्टरांनाही आरोपी करण्याची मागणी केली जाऊ शकते किंवा केली जाईल. या सगळ्या प्रकरणावर सोमनाथची आई यांची प्रतिक्रिया देखील आलेली आहे. विजयाबाई सूर्यवंशी यांची जी प्रतिक्रिया आहे त्यांनी असं म्हटलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाचे त्यांनी आभार मानलेले आहेत आणि प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा त्यांनी मोठा भाऊ म्हणून ते त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत असं त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांना बोलताना अश्रू अनावर झाले होते आणि त्यांनी शेवटी आम्हाला न्याय मिळाला असं आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.